आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi. Ambernath नगरपालिकेच्या विविध विभागामध्ये कार्यरत असलेल्या बासष्ट कर्मचाऱ्यांची विभागांतर्गत बदली करण्यात आली आहे. यातील अतिक्रमण विभागातील सर्वच्या सर्व वीस कर्मचाऱ्यांची उचलबांगडी करण्यात आली असून यापैकी दहा कर्मचाऱ्यांची आरोग्य विभागात सफाई कामगार म्हणून बदली करण्यात आली. Ambarnath पालिकेच्या खाते प्रमुखांची खाती महिनाभरापूर्वी बदलण्यात आली होती. यानंतर वर्षानुवर्षे एकाच विभागात असलेल्या कर्मचाऱ्यांची बदली होणार असल्याचंही चर्चा होती. विशेषतः अतिक्रमण विभागातील कर्मचाऱ्यांची बदली होत नसल्यामुळे इतर कर्मचाऱ्यांमध्ये नाराजी होती. मात्र आता अतिक्रमण विरोधी पथकातील सर्वच्या सर्व वीस कर्मचाऱ्यांची अन्य विभागामध्ये बदली करण्यात आली असून सफाई कामगार या मूळ पदावर कार्यरत असलेल्या अतिक्रमण विभागातील दहा, कर विभागातील चार, नगररचना आणि लेखा विभागातील प्रत्येकी एका कर्मचाऱ्याची थेट आरोग्य विभागात बदली करण्यात आली आहे. दरम्यान या बदल्यामुळे Ambarnath पालिकेच्या कर्मचाऱ्यांमध्ये कही खुशी कही गम अशी परिस्थिती असून ज्यांना अपेक्षित विभाग मिळाले त्यांनी तातडीने बदलीच्या ऑर्डर स्वीकारल्या आहेत, तर ज्यांना आरोग्य विभागात सफाई कामगार म्हणून काम करावं लागणार आहे त्यांनी सोमवारी ऑर्डर स्वीकारू असं म्हणत बदली थांबवण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. त्यांचा अंतिम निकाल काय लागतो हे सोमवारीच स्पष्ट होणार आहे. आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी. आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो, शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो, श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील. आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण, शरीराला ऊर्जा व ताकद देणारे, सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त, चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे. आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना. तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार. संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा nine seven six double five two nine double zero eight, nine three seven zero five zero eight two eight zero. आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा. साठी व जाहिरातीसाठी एव्हीडी न्यूज मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.